जेव्हा आपण शहाणपण आजमावतो, कळतं, सजगता येते आणि दृष्टिकोन बदलतो, दृष्टी बदलते की आपला वापर कोण करतं? मूर्ख लोक वापर करतात, भोळी लोक वापर करतात. भोळ्या लोकांना आपण हवे असतो, भोळ्या लोकांना आपण हवे असतो, कारण आपण भावनिक असतो. आपण जर व्यापारी आहोत, आपल्याला विक्री कला आहे, विक्री कौशल्य आहे, मग भावनिक व्हायचं का, का कर्तव्यनिष्ठ व्हायचं? हे तुम्हाला सांगा, तुम्हाला ठरवावं. कर्तव्यनिष्ठ असणं अत्यंत लाभदायक आहे. गुंतवणूक आणि फायदा आणि पुन्हा नंतर डबल गुंतवणूक, त्यातून हे विकासाचं सातत्य, निरंतर कौशल्य, बुद्धी, चातुर्य, शहाणपण खरंच कामाचं आहे, आवश्यक आहे. म्हणून भावनेपेक्षा कर्तव्याला किंमत आहे. पहा, नाते गोते सगळे हे बाहेरचे काही कार्यक्रम चले जाओ, उपयोग नाही. कारण एक एक दिवस माणूस म्हातारा होतो, म्हातारा, वय वाढतं आणि कमवायची संधी आपण मूर्ख लोकांच्या संगतीत राहून आपला वेळेचा अपव्यय करतो. कर्तव्यशील असलं आणि आपलं तपश्चर्याचं स्थळ महत्वाचं हेच आपलं सांगितलं तरच ठीक आहे हो. आपण शिष्यच राहिलं तर मग गुरु का होणार? व्यावहारिक गुरु होणं हे आपले बी नशिबात असतं बरं का. कारण तीन तीन तप जर आपण एखाद्या व्यवसायात असलो, 12-12 वर्षाचं एक तप असतं, तीन तप जर आपण 36 वर्ष त्या व्यवसायाला निष्ठावंत असलो तर आपल्यात बी गुरुतत्व जागत झालं ना. व्यक्तिपूजनमध्ये जर आपण वेळ घालविला तो नुकसानच आपलं, अजिबात नाही. भावनेपेक्षा कर्तव्याला महत्व आहे. कदाचित तुम्हाला माझं आवडणार नाही, कारण तुम्ही भावनिक माणसं आहेत, असू द्या.
आपण 365 दिवसातील काळ किती दिवस आपण व्यर्थ घालवतो. तुमचं शारीरिक जर त्रास असेल तर तुम्हाला आराम करणं गरजेचं, विलाज गरजेचं आहे. पण तुम्ही तंदुरुस्त आहात आणि कमवलेलं भावनेच्या भरामध्ये घालवत असाल, खर्चत असाल, व्यर्थ घालवत असाल, तर ह्याला खरंच शहाणपण म्हणायचं का? आलं ना लक्षात? मनुष्य सुखाचा शोध लावण्यासाठी अनेक भावनिक लोकांच्या संपर्कात येतो. त्यांनाही तुमची भावनिकता हा कच्चा धागा त्यांना पकडलेला असतो की हा माणूस भोळा आहे, भाबडा आहे, आंधळा आहे, मूर्ख आहे. हे असे उपाधी लागतात बरं का. आणि तिकडे ते लोक तशीच असतील, असू द्या. हे कळणं म्हणजेच आपल्यातलं गुरुतत्व जागृत होणं. गुरुतत्व येते सज्ञानपण. अज्ञान गेलं पाहिजे, अज्ञान गेलं पाहिजे, ज्ञान आलं पाहिजे. ग्रंथ हे आचरण मूल्य शिकवतात, त्याचा आदर नक्कीच आहे. कर्मनिष्ठ, धर्मनिष्ठ, आचरण मूल्य याला महत्व आहे. पहा, प्रपंच आपल्याला प्रपंच आणि परमार्थ दोन्ही एकही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. पहा, प्रपंचाला गरजा असतात, गरजेसाठी पैसा कमविणं महत्वाचं आहे. पैशातून समाधान असतं, चांगली झोप येते, कर्जाहूनही. कर्जात झोप येत नसते, लक्षात घ्या. कर्ज कशावर मिळतं आता त्याचं नाही विषय, पण कर्जमुक्त जीवन आनंदाचं असतं. त्यासाठी व्यावहारिक व्यापारिक बुद्धी लावणं महत्वाचं आहे. बुद्धीचे बळ अन्य नाही दुजे, हरिपाठातले वाक्य पण. असुनी संसारी जीवे वेग करी, वेदशास्त्र उभारी बाह्य. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. योग यागाला महत्व नाही, तीर्थाटनाला महत्व नाही, व्यक्ती सहवासात, संसर्गात, संपर्कात त्रास असतो. कळते पण आलं तर ना कळते पण विसरलं जातं. पहा, असे गणमान्य व्यक्ती असतात, त्यांना ताठा तोरा असतो. अशी मोठी माणसं एखाद्या माणसाला टार्गेट करतात काही असे समारंभामध्ये आणि त्याची खिल्ली उडीतात, हसी मजाक होते. हसी मजाक सुद्धा एक प्रकारचा अपमान असतो. पहा, मोठी माणसं सर्वसामान्य भोळ्या भाबड्या लोकांचा अपमान नक्की करतात हो. त्यांना मोठं म्हणतोच आपण, पण मोठ्यासारखे मोठे पण नसतंय. शितावून भाताची परीक्षा असते पहा. असंच एकदा एका ठिकाणी गेलो, मोठे माणसं, एक सामान्य माणूस होता, गरीब होता, भोळा भाबडा होता, त्याचा अपमान केला. चिंतन केलं की त्याचा अपमान केला, उद्या आपणही असंच भोळं पण जर जपलं, जगलो, कदाचित आपलाही अपमान करणारच ही मोठी माणसं. लेकी बोले सुने लागे असा प्रकार पहा. गरिबाची थट्टा केली जाते पहा. एखाद्या धनदांडगेची थट्टा करणार मोठी माणसं करणार नाही, नको म्हणते हे माणूस कामाचा आहे. जरी कामाचा नसला तरी पेहराव, हावभाव, पद, पैसा, प्रतिष्ठा यालाच सन्मान असतोय पहा. हे कलियुग आहे, इथं भोळे पण जमत नाही. थाटातली माणसं त्यांना समथाट आवडतो, समथाट आवडतो. सर्वसामान्य माणसाचे 10, 5, 20 रुपये जरी पडलेले असते, पण त्याची संख्या बी लई मोठी असते. ते संख्यात्मक गिनलं जातं, मोजलं जातं, ती रक्कम भरपूर होते. मोठी माणसं 10-5 रुपये नाही टाकत, थोडं थोडं कमीच टाकतात पहा. पण हे 10-10, 5-5 रुपये टाकणाऱ्यांची संख्या आहे ना अफाट असते. पण त्यांना कशात मोजलं जातं? गर्दी, फार गर्दी होती, फार गर्दी होती म्हणजे त्या गर्दीतली बिचारी भोळी भाबडी 10, 5, 2, 5, 20, 25, 50 रुपये टाकले आणि संख्यात्मक पण धनात्मक संख्या ही मोजली जाते हो. ती बिचारी भोळी आहे, श्रद्धावान आहे, खरंच ते देव माणसं आहे, संख्यात्मक आहे, पण त्यांच्यात खरी श्रद्धा असते. पण त्यांना सन्मानाची वागणूक न देणारी इथली रचना आहे. अपमानित केलं जाते तो, त्यांची खिल्ली उडली जाते. मोठी माणसं त्यांनाच पुढं पुढं ढकलतात. अवघड आहे. गर्दीचा सोस तर लगेच काही कामाचं नाही, कारण हे अनुभवाचं शहाणपण आहे पहा.
काल ओघात माणूस घर का सोडत नाही ते अशामुळंच. असूनी संसारी जीवे वेग करी वेदशास्त्र उभारी बाहेर. संसारातच बरे बाबा, नको आम्हाला नाही यायचं, आम्ही येऊ शकत नाही, आपली मानसिकताच नाही. एका स्थळावर वारंवार गेलं तर तिथली माणसं सुद्धा म्हणतात हे नेहमीच येतो, हा नेहमीच येतो. नेहमी आलेल्या माणसाची किंमतच कमी असते. पहा, कधीतरी आला आणि थोडी वेळ थांबला आणि काही मिनिटात तो शिष्टाचाराने आला आणि शिष्टाचाराने निघून गेला. त्याला एक सन्माननीय पद पर्यंत पोहोचतात. मोठी माणसं प्रोटोकॉलने येतात आणि प्रोटोकॉलने जातात. ते विचारपूर्वक बोलतात आणि त्यांना एक पद प्रतिष्ठेचा एक सन्मान असतो. सामान्य माणसाचा नाही. सामान्य माणसं सामान्यच असतात, म्हणून त्यांचा अपमान मोठी माणसं करतात. धन्यवाद.